Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
नगर मनमाड महामार्गावर सुरू असलेल्या बंदिस्त साईड गटारीच्या कामांमुळे परिसरातील व्यापारी, प्रवासी आणि स्थानिक नागरिकांना मोठ्या प्रमाणात गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे. रस्त्यावर खोदकाम, अपूर्ण काम, धूळ, चिखल तसेच वाहतुकीचा खोळंबा यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालं असून याच पार्श्वभूमीवर व्यापारी आणि नागरिकांच्या समस्या थेट जाणून घेण्यासाठी आज बुधवारी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी बैठक आयोजित केली. या बैठकीत माजी खासदार सुजय विखे यांनी प्रत्यक्ष उपस्थित व्यापारी आणि नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी, तक्रारी आणि अपेक्षा जाणून घेतल्यात. बंदिस्त गटारीच्या कामांमुळे दुकानांपर्यंत जाण्यास अडथळे निर्माण होत असून व्यवसायावर विपरीत परिणाम होत असल्याची भावना यावेळेस व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी सुजय विखे यांनी संबंधित यंत्रणांनी कामाची गती वाढवून नियोजनबद्ध पद्धतीनं काम पूर्ण करावे, तसेच नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी तातडीची उपाययोजना करण्याची गरज असल्याचं मत व्यक्त केलंय. या बैठकीस युवा नेते अक्षय कर्डिले, नगराध्यक्ष सत्यजित कदम, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पारख यांच्यासह दादा पाटील सोनवणे, रावसाहेब तनपुरे, अमोल भनगडे, रवींद्र म्हसे, सुरेश बाणकर, त्याचबरोबर कांतीलाल जगधने, सुरेश भुजाडी, अरुण साळवे, ऋषभ लोढा, नयन शिंगी, राजेंद्र उंडे, सुनील पवार, विष्णू गीते, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदाम शिरसाट तसेच NHIचे अधिकारी तसेच व्यापारी, पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या बैठकीत रस्ता दुरुस्ती समितीचे अध्यक्ष देवेंद्र लांबे, गणेश खैरे, अनिल येवले, सुनील विश्वासराव, अक्षय तनपुरे, राजेंद्र वाडेकर, अनिल देशपांडे, जब्बार शेख, नंदकुमार डोळस यांनी समस्या मांडल्यात.